जय धर्मेश, जय सेवा, जय भीम, जय मल्हार, जय ज्योती, जय शिवराय. जगजेत्या सिकंदराच्या सेनापतीसह संपूर्ण सैन्याचा पराभव करून अखंड भारत निर्माण करणारा पहिला राजा, धनगर राजा सम्राट चंद्रगुप्त मौर्य. कधी न एकही युद्ध हरलेला अजिंक्य योद्धा, तेवीस विश्वविद्यापीठाचा संस्थापक, भारताच्या सर्व राज्यमुद्राचा संस्थापक, भारताची वस्तुकला व शिल्पकला जगाच्या पटलावर नेणारा पहिला राजा, धनगर राजा सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य. जनजमीन जंगलच्या आदिवासी समूहावर होणारे अन्याय आणि अत्याचार सर्वप्रथम लक्षात घेऊन त्या आदिवासी समूहावर होणारा अन्याय अत्याचार विरोधात हातात कुठलंही संसाधन नसताना सुद्धा एक विशाल असं संघटन तयार करून बलाढ्य अशा शक्तीसोबत लढून विजय मिळवून देणारा पहिला भारताचा संघटक निर्माण करणारा धनगरपुत्र वीर बुधू भगत. ज्या काळामध्ये हिंसक व सहयोग आंदोलन करण्याची पद्धत, त्या काळात एक वेगळं वळण म्हणून असहयोग व अहिंसक आंदोलन या भारताच्या भूमीवर करणारा पहिला पुत्र, धनगर पुत्र जत्रा वीर भगत. आज आपला विषय आहे धनगर एस टी प्रमाणपत्र का मिळत नाही?
पूर्वी आम्हाला भारताला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीसला, त्यानंतर सहा नऊ एकोणीसशे पन्नासपासून जे धनगर जमातीला अनुसूचित ज जनजातीच्या सर्व सोयीसुविधा मिळत होत्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत. आणि पंच्याऐंशीला एक फतवा काढून त्याच्यावर बंदी आणून त्यांचे जे प्रमाणपत्र होते ते जमा करून त्यांना ओबीसीत टाकणे, त्यानंतर त्यांना ते नाही जमलं तर त्यांना एन टी सीमध्ये टाकणे, हा असंविधानिक जो प्रकार या महाराष्ट्र सरकारने केला तो योग्य नाही असं संपूर्ण धनगर जमातीचं. कारण संविधानामध्ये जे आहे ते त्यांना मिळायला पाहिजे होतं, परंतु संविधानात जे आहे ते त्यांना मिळूच नाही यासाठी जास्त प्रयत्न करणारे हे आजकालचे लोक दिसत आहे. कारण याचं असं आहे का एकोणीसशे शहात्तरला ज्या काळामध्ये क्षेत्रबंधन हटवलं आणि तिथून धनगर जमातीवर अन्याय सुरू झाला, नाहीतर त्याच्यापूर्वी विदर्भातल्या धनगरांना सर्व सुखसुविधा मिळत होत्या. कारण तर हे जे विदर्भातले धनगर आहे, पूर्वीच्या सिपियान बेरारमधून जे आठ जिल्हे विदर्भामधले जे महाराष्ट्रात सामील झाले, ह्या विदर्भातल्या आठ जिल्ह्यातल्या आत्ताच्या अकरा जिल्ह्यातल्या लोकांना ते सुखसोयी मिळत होत्या. कारण तर हे पूर्वीचे ओरानच होते, ओरान म्हणून सामील झाले, ओरान धनगड म्हणून सामील झाले आणि त्यांना त्या सुखसोयी मिळत होत्या. परंतु सरकारने ज्या काळात क्षेत्रबंधन हटवलं आणि नंतर पुढच्या काळात त्याच्यावर थोडं थोडं बंदी आणण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांचे जे हक अधिकार डावलण्याचा प्रयत्न केला. त्यापासून आमचा बापही लढत आहे, आमचा आजोबाही लढला, आम्ही लढत आहोत, तरी पण धनगरांना यश मिळू देत नाही किंवा येऊ देत नाही असा प्रयत्न हे लोक करत आहे आणि करताना दिसत आहे. म्हणून माझं धनगर जमातीला सुद्धा म्हणणं आहे का ज्या काळात आम्ही ज्या पद्धतीत होतो, सिपियान बेरार आणि इकडे निजाम, जर आम्ही सीपीएन बेरारमधून महाराष्ट्रात सामील झालो आणि सीपीएन बेरारच्या ज्या पूर्वीच्या ज्या नोंदी आहे त्या ओरावच्या आहे आणि ओरावची समानार्थी शब्द हा धनगर आहे, हा उच्च न्यायालयाने दिलेला निकाल आहे आणि केंद्र सरकारचं त्या उच्च न्यायालयाला ॲफिडेविट आहे. एवढं सारं असताना सुद्धा धनगर जमातीला त्यांचे हक्क मिळूच नाही यासाठी जे लोक काम करतात त्या लोकांना जो ज्या वेळेस जो परिचय आपल्याला द्यायचा आहे तोच परिचय दिला पाहिजे. कारण आमचा जो क्रांतीचा इतिहास आहे या जनजमीन जंगलसाठी तो मांडणे योग्य आहे. कारण ते या ज्यावेळेस इंग्रज भारतात आले त्यावेळेस सहाशे संस्थानिक राजे होते आणि त्या काळामध्ये कुठलाही सर्वसाधारण लोकांसाठी किंवा त्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी लढणारा कोणीही असा एकही व्यक्ती पुढं एखादं संघटन तयार करून लढणारा नव्हता. म्हणून त्या जनजमीन जंगलमध्ये राहणाऱ्या एका धनगराच्या पोरानं हातात कुठलाही संसाधन नसताना सुद्धा, सामग्री नसताना सुद्धा त्या अन्याय अत्याचार बघून त्याच्यावर लोकांना प्रबोधन करून त्यांच्या त्यांना त्या सांगून उज्ज्वल भावी भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला लढणे गरजेचे आहे एवढी सारी प्रेरणा सांगून त्यांनी लढण्यासाठी एक विशाल असं संघटन तयार केलं आणि त्या संघटनला खुद प्रशिक्षण दिलं आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून गुरिला नीतीसुद्धा शिकवली आणि गुरिला नीतीच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसोबत ते लढले आणि ते लढून विजय मिळवला. हा इतिहास आमचा क्रांतीचा आहे. ही क्रांती कशासाठी झाली तर ज्या काळामध्ये आदिवासी समूहातल्या महिलांना अगवा करून घेऊन जायचं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचे, त्यांच्या जमिनी बळकवायच्या, त्या जमिनी छिनाच्या, दुसऱ्या मालकाला मालक बनवायचं आणि त्यांचा मालकांचा हक्क हा समाप्त करायचा. तिसरी जे आमची पहाडी पंचायत व्यवस्था होती ती व्यवस्थासुद्धा बंद पाडून त्या व्यवस्थेच्या ठिकाणी इंग्रजी कानून आणून आमच्यावर ते सुद्धा लादले होते. चौथा आमचा एक मुद्दा होता, हफीमची शेती करण्यासाठी आम्हाला बाध्य करत होती. अशा या कारणाच्या विरोधामध्ये बंड करणारा त्या काळातला पहिला धनगर पुत्र आणि या सर्व महापुरुषांनी जी प्रेरणा घेतली संघटन कसं करावं, त्या संघटनेला कसं नियोजन केलं पाहिजे. हे सर्व प्रेरणा पुढील महापुरुषांनी आणि आजही आपण समाजा समाजामध्ये जे संघटन तयार करतो ही सर्व प्रेरणा त्या वीर बुधू भगतची धनगर पुत्राची आहे. त्याच्यापासूनच आपण आज संघटन तयार करत आहोत. तिसरी गोष्ट आहे क्रांतीचा इतिहास म्हटलं तर आमचा ज्या काळामध्ये आमच्या जमिनी छिनल्या, आमच्यावर अन्याय अत्याचार जन जम जमीन जम जमीन जंगलच्या लोकांवर केला, त्या काळामध्ये आमचा वीर बुधू भगत सुरुवातीला लढले, त्याच्यानंतर आमचा वीर जत्रा भगत लढले आणि त्या जत्रा भगतनं असहयोग अहिंसक आंदोलन करून या बलाढ्य अशा इंग्रजाला, जमीनदाराला, सावकाराला, गुमस्त्याला आणि तेथील संस्थानिक राजाला सुद्धा बलाढ्य अशा शक्तीला नेस्तनाबूत केलं, सळो की पळो केलं आणि कास्तकारी अधिनियम एकशे पंचेचाळीस अशा पद्धतीचा करून त्या जमिनीचा सातबारा स्वतःच्या मालकीचा हक्क म्हणून त्या जत्रा टाना भगतच्या नावावर दिला. हे सगळं कार्य क्रांतीनं झालं. मग हा जर आमचा इतिहास असेल आणि त्याची प्रेरणा सर्व महापुरुषांनी घेतली असेल, परंतु श्रेय तो सर्वसाधारण घरचा असल्यामुळे त्याला चाललं नाही किंवा त्याच्या इतिहासावर पडदा टाकण्याचं कार्य हे बाकीचे करत आहे का, असंही चित्र कुठेतरी दिसत आहे. म्हणून तो पडदा काढून आपला इतिहास काय आहे, आम्ही ओरान कसे, आम्ही ओरांचे धनगर कसे, हा प्रश्न मांडणे गरजेचं आहे. तेव्हाच आमचा प्रश्न सुटेल. कारण पूर्वीच्या ज्या एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या ज्या लिस्ट आहे त्यामध्ये स्पष्टपणे ओराव आलेला आहे आणि ओरावचा समानार्थी शब्द धनगर आहे हे सुप्रीम कोर्टाने ऐंशी साली कबूल केलेलं आहे. आणि मग एवढं सारं जर आमच्याकडे असेल, केंद्र सरकारचे चार बिलं आहे, नोटिफिकेशन आहे, अमेंडमेंट आहे, मग एवढं सारं आमच्याकडे सामग्री असताना सुद्धा धनगराला त्या सोयी सुविधा, संविधानिक सोयीसुविधा मिळत नाही. याचं कारण एकच एक तर आमची जे मागणी आम्ही मांडत आहोत ते कुठेतरी आम्हाला थांबून त्याच्यावर चिंतन करून योग्य पद्धतीने मांडावं लागेल, किंवा हे जे प्रस्थापित पक्ष आहे, जे तत्वहीन पक्ष आहे, त्या तत्वहीन पक्षाचे जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आहे यांनी तर काहीतरी खेळ करून, यांनी तरी काहीतरी तेढ निर्माण करण्याचा प्रकार करून स्वतःची राजसत्ता वाचवण्यासाठी तर हे ब कार्य करत नसेल, अशी कुठेतरी धनगर जमातीला शंका येत आहे. म्हणून कुठेतरी आम्ही थांबून सर्वांसमक्ष विचार विनिमय, त्यावर चिंतन करून आम्ही जर आमची लढाई लढली तर योग्य मार्गाने आम्ही लढाई जिंकू आणि विजय प्राप्त करू. म्हणून हा व्हिडिओ आहे. याच्यावर सर्वांनी त्या वीर उदू भगतचा इतिहास आणि वीर जत्रा भगतचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपापल्या भागामध्ये ते कार्य करावे एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवावे ही जबाबदारी तुमच्यावर देतो आणि थांबतो.